ओ बाई.
कोण आहे?
बाईला का स्वेटर आहे?
काय म्हणते?
स्वेटर घातलंय तो. ए ए ए सोड.
बाई, इकडं मी हाक मारली, तिकडं कुठं चाललंय?
तिला सवयच आहे.
काय?
अशी खिडकी नाच.
What what?
मारायला काय लागा मी कधी बरं काय करे घरात ठेवली.
सपना.
सुशा, बघितलं का, बघितलं का?
हा? काय रे? काय काय?
फोन आलाय.
येऊ दे. थांब, थांब, थांब. हॅलो, हा, बर, हा हा.
काय झालं रे?
हा? असं झालं काय?
काय झालं?
पोरांनो, गाड्या काढा. ए,
डोहायला लावले त्या.
हा, कट झाला का? हा, आलो आलो, ठेव ठेव, आलो.
काचू आणू का काचू काचू?
ए, चला चला चला.
काय झालंय?
चला.
कुणाचा फोन आलता?
कंपनी चालता.
चलान गाड्या काढान, चाकू काढान. तुझ्या आई कंपनीत कामाला लागली काय?
अरे, बॅलन्स संपलाय म्हणून फोन करते सारखी कंपनी. रिचार्ज करा.
सुशा.
हो.
तिकडी तिथं बाई आली आहे.
कुठं आहे?
इथं उभारली होती की चिपड गाडीत.
बाय आहे काय ती?
सुशा.
हा.
बाई चांगली दिसती या.
होय लागा.
माझं बी लगीन नाही बाईला सांग.
काय म्हणू?
आईला बाईचं पाय सव्वा येतं का पण? उच्च उच्च रामकाठी दिसायला लागली. नवरदेव तर इकडे बघ ना आता.
सारखं त्यांच्यावरच पाऊस करायला हा.
लगेच तिकडे खाली मुंडी घातली, आमच्याकडे फिरत काय की. सुशा.
हो.
योगी बाई उभारली.
बर.
जरा जाणता जुनता आहेस तू.
बर बर.
एक काम करायचं.
काय?
त्या बाईकडे जायचं.
हा, बाईकडे जायचं.
त्या बाईला म्हणायचं.
बाईला म्हणायचं.
ओ बाई, नमस्कार.
ओ बाई, नमस्कार.
तुम्ही कुणाच्या कोण?
कुणाच्या हा?
कुणाच्या कोण?
कुणाच्या कोण?
कुठून आलाव?
कुठून आला?
तुमचं लगीन झालंय का?
तुमचं लग्न झालंय का?
तुम्हाला नवरा किती, आपलं लेकर किती?
विचार. नवऱ्याचं तू विचार, माझ्या मी बाकीचं विचार.
म्हणजे मार खायला मार लावायचा.
मला काय नवरा विचारायला
लेकर किती, लेकर किती बाईला विचारायचं.
तू बसून शान घे.
हा, आजची कोणी घे म्हणावं तिकडे गावाकडे जाऊन.
हो बाई, राम राम.
लय दिवसा.
बाईचं तोंड माझ्याकडेच फिरतंय.
महाराज, भविष्यवाणी झाली बाईला, भविष्यवाणी झाली बाई, भविष्यवाणी.
हो बाई.
थांब थांब.
हा.
अरे, बाईला बोलायला मी सर राहू दे, नको.
हा, बोला तुम्ही.
तिला घे ना पुढे इकडे.
थांबा की, बोलवतो.
बैर झाले ती झाले, पण गावकरी बी बसत नाही गपचीप. ए.
हा, बोल बोल.
का नाही?
बोल.
तुमच्यावर लय तडू काय राव.
आयला मी मार खायचं मशी बिशी नाही घर. अजून एक, अजून एक, कोणी बी मारा लका. बायको मला घरात भाकर दिना, जा म्हणती बाड्या तिकडे. बाई बायासांचा मार खातो, इथं भाकर मागवतो. ओ बाई, नमस्कार. अरे बाई काय म्हणती, वाटीत काला कुस करून खावा.
काला कुस्करून खावा.
कशाचा आहे? तुला काय कळतं का लागा? ती काय बोलते तुला कळतं का?
वाटीजीवर काय तर म्हणली की.
तेच तुला कळत नाही. तुला इंग्रजी येते का? तुला इंग्रजी येते का?
नाही नाही, तुझ्या आई तिकडे अमेरिकेला होती, त्याच्यामुळे तुला येत आहे. तू सांग, मी मार खायचं झालो होतो या.
इकडं हो.
हा झालो.
हो बाई, Ram Ram. I am ladies.
Susha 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 Susha, इकडे इकडे लगा.
I am ladies.
हे थांब, सोड म्हणाव तिला.
काय रे?
मला लगा मारलं तिनं आणि तू बोलल्या बोलल्या लगा तुला असं केलं पाहिजे.
हा.
काय भानगड आहे रे?
अरे काय झालं माहितीये का?
तुला इंग्लिश कळतंय काय?
मग काय, तिनं मला इंग्रजीत म्हणले.
काय म्हणली?
What is your name?
What is your name?
मी पण तिला माझा मोठीपणा सांगितला.
हा, काय म्हणला?
हा, सांगितलं दोन कारखान्याचा मालक काय म्हणलं, तिला इंग्रजीत सांगितलं.
कसं कसं?
हा? I am ladies.
म्हणजे कारखान्याचा मालक.
I am ladies म्हणलं की कारखान्याचा मालक.
सर बघलेला. ओ बाय, नमस्कार bye, I my double ladies.
अयो.
ओ बाय, लेडीज म्हणजे काय व? हा ए मी नाही.
हा. ए, आता म्हणलं की डबल आहे.
अरे मी कारखान्याचा मालक समजलो रे. ए, नालायका.
आता म्हणलं की डबल आहे. सिंगल म्हणलं मालक होतंय, डबल म्हणलं की लेडीज होते. चार आणि नका
तुला वाटायला काय मी लय हलका आहे? या पोराला जर बिगर बिगर हाणलं तर 3 दिवस उठायचं नाही.
डबल लेडीज.
मी ओरडलं कसलं?
डबल लेडीज म्हणतोय लागा.
असू दे सुशा, बाईला म्हणाव, बाई तुम्हाला देवाचं काय घाणगुण काढा येतंय का म्हणाव.
हा बाई, तुम्हाला देवाधिकाच काय येतंय का?
हा देवाचं येतं, दुखाच येत नाही.
हा
चापटा खायला 100 आले तर 20 येतं काय?
ए आधी भविष्यवाणी महाराज.
200 आहे ते. 20च्या नोटानं 200 आहे ते म्हणते.
सकाळी तर सकाळी तर सुळ पावडर लाव म्हणून आहे.
होय.
हो बाईला म्हणाव गाणी येते ती का म्हणाव देवाची.
बोला की बाय, तुम्हाला गाणी येते ते का?
बर बाईला म्हणाव तुम्ही कुणीकडनं आलाव,
हा हा
तुम्ही किती जणी आहो म्हणाव,
बाय, तुम्ही किती जणी आहो?
तुमच्या आईला तुम्ही किती जणी पुरी आहो?
हा आईला कशाला म्हणतोय मग?
बोला बोला म्हणाव, त्यांना देवाची गाणी येते ती का इथं?
बाय बोलो तुझ्या बहिणीला, बहिणीला बोलव आधी, बोलो तर अंगठी घाल तुम्ही. बोलो किती जणी?
आ या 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 तुम्ही तिघी आहो काय?
यांच्या आईला
ही बहिणोबा कुठं आणलाय?
Triple ladies.
ही तुझी सख्खी बहीण आहे काय?
सख्खी बहीण.
ही थोरली, ही जाणती आणि ती बडती.
ए, नाही चुकते.
चालती चुलती का?
अरे तसं नवा.
ए तुम्ही सगळ्या बहिणी आहो काय?
सख्या बहिणी आवळ्या जावळ्या.
एकच आईला.
आईला जरा थांबा जरा, मला फॉल्ट वाटायला लागलाय, थांबा. तुम्हाला दोघीला दाढी मिशन आहे, तुला कशी फुटली ग?
अरे ती बापावर पडली जणू, त्यामुळं दाढी आली या.
काय द्यावा. तुमची नाव काय काय? आईनं पाळण्यात घातलं होतं का? नाव काय काय ती ग? ए पण काय का ना सुशा, काय रूपवान घडवलं यांना
हो. अरे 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 काय देवाने रूप घडवले. आहा. हिला घडवलं असेल, हिला घडवलं असेल, हिला हिला
ब्रह्मदेवानं.
इल्ल इल्ल.
खरं सांगू का?
अ?
का उग उग?
नाही नाही, खरं खरं सांगायचं. हिला घडवलं, हिला घडवलं,
ब्रह्मदेवानं. इसन्या
कुठला
विष्णुदेव. तुम्हाला काय वाटलं हिंगणीचा? विष्णुदेवानं, ब्रह्मदेवानं, विष्णुदेवानं, हे नवर देवानं.
हिला घडवलं, हिला घडवलं आणि मधलीला घडवलं.
लका माझ्या आईला ए माझ्या वेळा का जेव्हा आई घायला गेलं काय?
बस केला, बस केला हो महाराज. हो सुशांत सर, भविष्यवाणी भविष्यवाणी. महाराज लय दिवसांनी घेऊन येणार आहे ते.
ए यांची नाव विचार, नाव
विचार बाबा.
काय?
हा तुला
इकडे इकडे.
लमा हिला घडवलं असेल,
नाही झाला का?
ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं.
हो, बोट लावून सांगू का?
लपून बसतोय, लपून बसतोय बघा.
खरं हिला घडवलं ब्रह्मदेवान.
हा, हिला घडवलं ब्रह्मदेवानी, हिला घडवलं आणि हिला कुणी घडवलं?
हा, विष्णू देवानी, नाना डोईफोड्यानी.
नाना डोईफोड्यांनी.
हा तुम्ही या मग इकडं देवळात बसा.
महाराज
या
हा हा सुशा,
नाही झाल्यावर झाल्यावर लास्ट एंडिंगला यावं लागतं.
हा
आता जर त्या नवरदेवाला काय म्हणला तर गुडघ्यात नारडेत का पाय घालीन.
का रे?
मला पैसे दिले तर त्यांनी.
आयला तू मार खातोय म्हणून तुला पैसे दिले, पण माझा मारून हात जायला लागला.
हो तू ह्यांना धरून बस, ह्या नवरदेवाला धरून बस.
मला कोणच दे नाही पैसे. बाईची नाव विचार.
हा नाव तू विचार.
नाही नाही, तू विचार.
ओ बाय, तुमचे नाव काय काय त्यो?
आमची नाव पंती
हा काय तुझं का? पण ती
मेणबत्ती.
ये ये पलीकडचे
हा मेणबत्ती.
देवळात लावायची का?
नाही तिला.
आणि ही बहिरी अगर आईला तरी म्हणलं बाईचा वास.
या असल्यानं तर माझं वजन वाढणार.
एक शान.
इकडे ये, इकडे ये. मला बास 100 घेताना बास म्हणत नाही ना तू.
जोडी बदलली. थांबाशी. आता झालं बघ नवरदेव मोकळा. आला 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 आला. आता यांना काय म्हणू नका. मी हाय नवरदेव, कुठे बी फिरा.
हा.
सुशा अ बाय.
हो.
जशा तुम्ही तिघी बहिणी, आम्ही तसं चौघ भाऊ आहो.
कुठे काढ बाहेर.
हा, कुठं आहे तर काढ बाहेर.
ए, काढ बाहेर म्हणजे काय कागदात अडकलेलं काय?
हा ए नरड्यातनं जीप काय बाहेर काढील. नीट बोल.
हा अरे
हो की 1 नंबर, 2 नंबर, हे मागचे 3 नंबर आणि खाली बसलेले 4 नंबर. हे मी चार भाऊ. आमची नाव, मी मोठा हैबती, ह्याचं नाव आहे महिपती.
ए, असं काय ही बाय माझ्याकडे बघते, जरा वाढवूनच सांग.
हा, काळजी करू नको.
हा सांग.
असं बाईला भुगवून सांगतो की बाईने तुझ्या संग मुतूर लावला, लगीन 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 केलं. मारू नका हो बाई तुमच्या नवऱ्याने, आपल्या लेकरांनी न हो का हो मी.
थांब थांब थांब.
सुशा, माझं नाव आहे मोठा हैबती, त्याचं नाव आहे महिपती.
हो. तुझं नाव आहे बत्ती, तुझं नाव आहे महिपती.
ही 3 नंबर.
ए माझं जरा चांगलं सांग, चांगलं सांग.
हा हा, चांगलं सांगू काय?
हो नीट सांग.
काळजीच करू नको. थांब जरा नाव घेऊ दे.
हो सांग.
नाव घ्या. काय जोडाच मला माझ्याकडे फिरून आले. नाव घ्या. आणि ती बेल फिल वाहू नका देवाला, पिंड बारीक व्हायला लागली.
ए आता इंग्रजी काय कळलं नाही आपल्याला, हिंदी हिंदी काय कळलं नाही.
हा हिंदी आहे, हिंदी असू दे बाई.
हा.
मी मोठा हैबती, त्याचं नाव आहे महिपती. ही 3 नंबर. हा, ह्याचं नाव आहे रगत पिती.
चल चल जरा
तुकती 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 तिकडे तुकती कच्ची लागली बघ त्यालाच, त्याला लागली बघ कच्ची.
खाली काय आहे का?
इकडे इकडे.
खाली काय आहे का?
काही काय नाही.
काय म्हणला?
अरे रघुपती म्हणलं, रघुपती.
काय
रघुपती.
रघुपती म्हणला का काय म्हणला खरं सांग.
तुला ऐकू आलं काय रगत पिती?
मग काय
रघुपती रघुपती
म्हणजे देवातला माणूस बारेचा नाहीतर बायला
देवातला माणूस. माझं नाव हैबती महिपती रघुपती. कसा बसला आता तेल घालायला दिगर सोंडाचा गणपती. लावा बाई तुमची उदबत्ती.
ववाळा आता ववाळा.
हा नाही असं पाहिजे पार खायचं. 10 रुपये
यासाठी आणलं काय थंडीच?
बाई रातभर मारा, मी दादा गोळा करतो.
घ्या बाबा आणि
मार खा. हा बाई अजून मारा, रातभर मारा मला टँडवर नेऊन. चला चला बाई चला.
मारायला पैसे, मार खायला पैसे, आम्ही यावं मध्ये मग.
हा हा
काठी ना काठी ना कातडं निघते मग.
मार खाऊन सुजलंय. अय सुशांत, मार खाऊन सुजलंय.
मग काय?
गालवर आले तर का नाही? हो बाई, तुम्हाला देवाधिकाची काय गाणी पिणी येते ती का?
ए, काय येत यांना?
हा अरे देवाचं गाणं.
काय येत?
हा बाई, तसं म्हणण्यापेक्षा ही लय मोठा सिंगर आहे. हे? बाई लय मोठी मोठी गाणी म्हणतो, तोंडानं हा गातो.
आणि मागणं खातो मला.
हे? तोंडानं हा गातो, गाणं गातो.
मग गात मग म्हण की. का मागणं का? आवाज.
तुला इर्टिकाच घालून हाणला पाहिजे.
हा.
सुशा, त्या बाईला देवाचं गाणं म्हणून दाखव.
हो. गाणं
हा हिला वाटलं काय बाई लय लांब लांब तर ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेल्याचं,
कुठं कुठं आहे? फोटो आहे.
फोटो काढून नेल्याचा फोटो
सुधरून तर बोला ना, तर बोलून तर सुधारा.
हिला बँड मध्ये लावा लागतंय.
बाय इकडे उभा राहा. बाय इकडे उभा राहा, लय मारू नका, इथं उभा राहा.
नाही, तूच त्या साईडला बघा.
बाई तुमच्या लेकरांना नाव गाव
बाय तुमचा हात दाखवा जरा,
भविष्य बघ तू काय
मोना ताई,
भविष्य बघावं म्हणलं.
ए 5-50 द्यावा.
स्माईल फक्त.
बाय जात जोशीची वाचा पिंगळायची, मनामध्ये रुकरुक होतं, घरामध्ये लक्ष लागत नाही.
कोणाचा आहे?
स्माईल इकडे पाहिजे. हातात हात
कुणाचं आहे? कुणाचं आहे?
महाराज, तुम्ही इकडे उभा राहा.
मी आता भविष्य सांगायला लागलो आणि कुणाचं आहे म्हणतो बाय.
आता कालच्या वैरागच्या गडीन 2-3 हिंडत होती र,
काय
महाराज हो.
काळी कुत्री पकडायला.
तिकडे जाईल नाही तर तिकडे गेलो ती.
चप्पल द्यावं इकडे जरा.
तू या साईडला बरं.
बांबू देऊ का बांबू?
बांबू बांबूला 302 होत, मग इकडे 307 होत.
मोहना ताई. हा हा, हातात हात.
नको बास मला.
ए थांबा, भविष्य आहे का?
सुशा
ए थांबा थांबा
नितीन वाघे.
इकडे अगोदर काय कर, गाणं म्हण.
हो गाणं म्हणवा.
थांबा थांबा.
हा गाणं म्हण, देवाचं गाणं म्हणून दाखव बाईला.
बरं गाणं म्हणतो. देवाचा
बाई नुसतं ऐका सूर धर.
आला.
आणि ते काय गुरावर ठेवलं होता काय कामाला?
काय बेसूर वाटलंय का?
अरे सुरात गाणं म्हणावं.
मला येत नाही, तो म्हण, तू येतो म्हण सुरात म्हण.
तू म्हण, तू म्हण, म्हण.
का पैसे घे तुझं, मला म्हणायला होतो काय? बाय गाणं ऐका, चला या इकडे. आता एक जण पण वाजवणार नाही, गाणं कसं म्हणायचं आहे?
कुठे गेले रे?
तोंडानेच म्हणायचं पण वाजवणार नाही की राव.
नाही नाही, यांना सकाळी सांगतोय.
मग तू इथं गाणं मग.
वडगावात गेले आणि करतो ये पुढे.
हा
ए अरे कसं बस डोलके त्याला.
भिऊ नको, गाणं म्हण.
बरं
हा, त्याला माहिती आहे वडगावची
आला का?
घाबरलं बोलल्यावर
बॅग घातल्या किती.
घाबरलं हो. हा हो
हा सुशा,
जातय
औ
तुझ्या आईने काय क्लास लावला होता का तिकडे?
सोरले लांब जात आता.
सूर्यान चांगलाय बघ. म्हण गाणं म्हण.
मग झालं का मास्तर?
झालं झालं म्हणून
इथं भजनवाली चांगली बसलेली ऐका.
होय,
देवाचं गाणं म्हण.
देवाचं गाणं म्हणायचं.
हा म्हण.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
काय मस्त गाणं लावलंय. सदाशिव शंकर गोसावी झाला.
आणि चांगुनीच्या वाड्याला कसा आला?
वा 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 वा, चांगुनीच्या वाड्याला गेला सदाशिव शंकर म्हणजे देवाची कथा लावली तू.
आणि हा मग अरे म्हातारी माणसं बसले तिथं, इथं म्हातारी माणसं बसलेत मित्रा.
चांगुनीच्या वाड्याला लावून काय म्हणला रे सुशा? बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि चांगुनीच्या वाड्याला जाऊन चांगुनीला काय म्हणलं माहितीये का?
तुझं म्हातारा काशीवर आल्यापासून तू असाच करायला लागलाय.
काशीवरनं काशीवरनं आल्यावर तर का असं करते ती.
सदाशिव शंकर गोसावी झाला, वाड्याला आला.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणला रे?
चुम्मा चुम्मा दे दे.
चांगुण्याच्या वाड्याला येऊन पुन्हा अमिताभ बच्चनच्या घरी कामाला गेला होता काय?
काय माहित नाही, पान फाटलंय हो इथलं.
लगा मला सांगायचं की नालाय का तुला येत नाही तर
मग म्हण की, म्हण.
माझ्या मागे म्हणायचं.
ए म्हणणार
आई राजा
देव रे आईचं म्हण,
लागलं पिकलं तर पाच चार बायासांच्या अंगात येईल, एकमेकीला धरून बसा.
म्हण म्हण हा म्हण.
म्हणू का?
म्हण म्हण.
ए मेरी जहीर जुबी
ए मेरे जय जुबी
तुम्हें मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं,
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
तुझ्या बामणाला घेऊन हिंडत होती का रे?
मग गटलाय.
तुझ्या बामणाला घेऊन हिंडत होती काय?
लगा यायला जातीच्या देवा धर्माची गाणी म्हणतोय.
ए मेरे जहर जुबे नाही का सत्यनारायणाची कथा? लोकांची वास्तू शांती घालतो वय रे तो.
स्टँडवर इथं इथनं.
सुश्या.
हो.
तुम्ही त्याचं राहू दे.
हा, तू मानून दाखव.
हा? देवा धर्माचं काय?
मान.
हा, त्याला काय येते? तू बारकायला, तू बारकायला मारू नको.
अरे बच्चन आला.
नाही तर उद्या जागरणाचा घोटाळा होईल.
नाही नाही, तू म्हणून दाखव.
तू माग म्हणा हो.
ए, मागे लगेच.
हा, तिकडे हा. दोन बामणाची जोडी.
गुडुंग, गुडुंग, गुडुंग.
नाही, आता म्हणत नाही.
असलं गाणं म्हणू नको. हिथल्या बाया सकाळपारी कामाला जाताना तीच गाणं, स्वयंपाक करताना तीच गाणं, फिरायला जाताना तीच गाणं म्हणते या. अरे गाणं तसलं.
अरे गाणं कसं व्हायला पाहिजे?
हा.
दोन बामणाची जोडी.
गुडुंग, गुडुंग, गुडुंग.
माग म्हणा.
संभळ वाजवतोय की मी.
असं होय.
हा.
तळत भाजली, जावई बसला जेवायला, सासू पाजली.
काय म्हातारा आहे, दात पडले तर लागा तोंडातलं.
लगा तोंडात दात नाही ते गे बिना आबरूच्या.
तिथं बसलं बघ.
ए लगा एक चापट हाणली पिली तर पाक हाय ती पण बसाळी बाहेर निघेल की रे नालाय का? नाही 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 सुशा, आपल्या ऐकण्यात फरक झाला.
काय रे?
ती काय म्हणले माहित आहे का? जावाई बसला जेवाया सासू लाजली.
हा, लाजले होय.
हा.
वेगळंच ऐकायला आलं त्याचं दात पडल्यामुळं.
लगा आपली कानपूर लाईन बंद पडल्यामुळे ते सपने व्हायला लागले या.
होय.
बरं असू दे, काय का ना सुशा.
बोला बाबा.
या ठिकाणी श्री मार्तंड भैरवाचं जागरण गोंधळ मांडलं.
आणलं.
पाच नामाचा पाच तत्वाचा जागरण गोंधळ मांडलं म्हणली बाबा.